कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली, कोपला हो वरून राजा ढगफुटीही झाली. पाण्यानं लुटलं धान, त्यानं केलं सारं वजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी. हातातोंडाचा घास गेला, पीक गेलं ना वाहुनी. हंबरती गुरढोर धन्याला पाहुनी, आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी. वाहून गेली जनावर, हतबल झाला बळीराजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. असलं कसलं इगीन आलं, फाटलं रे आभाळ. उसानी तर मान टाकली, डाळिंबाचं गेलं डोळ. करपली हो मूग मटकी, कुठं लावावं ठिकाळ. हात धुवून शेतकऱ्याच्या माग लागला या काळ. बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा. नशिबाच्या पुढे थकला शेतकरी बाप माझा. हे देवा, हे देवा, हे देवा, तू सत्याचा वाली ना रे. 8 महिने झालं प्रत्येक जण कोरोनाच्या भीतीने घरात होता. त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात उभा होता. त्याचीच शिक्षा दिलीस का रे? त्याचीच शिक्षा दिलीस का रे? त्याचीच शिक्षा दिलीस का रे? दैवानं दिलं पण नशिबानं नेलं. शेतकऱ्यासाठी सांगा इथं कुणी काय केलं? अंत नका पाहू, होतं नव्हतं तेवढं वाहून गेलं. कर्जमाफी करा सरकार, ऐका एवढं बोल. सह्याद्री मी लेक शेतकऱ्याची मांडते गाराणं विनंती वजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा.